इथे तुम्हाला एक छानसं फुलपाखरू दाखवते, हे बघा.
ते काय आहे? फुलपाखरू आहे का?
हा, आमच्या आईने काल फणस आणलाय, त्याचा वास इतका घमघमतोय ना घरामध्ये. तर आता आम्हाला फणस कापायचे, फणसाचे गरे खायचे. तर चला आता आपण फणस कापूया. किती रुपयाला आहे का हा? किती रुपयाला आणला? 50 रुपये. 50 रुपयाचा फणस आहे हा, 50 रुपयाचा. बघा, लय पिकला वाटतं यार, कालच कापायला पाहिजे थोडं काय की.
धर.
त्यातलं चांगला चांगला खाऊया. कालच कापायला पाहिजे होता आई हा आपण.
त्याचा आता.
आई फणसाचे गरे काढतीये आणि आता आम्ही दोघं खायचं काम करतो.
हॅलो, या फणसाचे गरे खायला.
फणसाचा चीक हाताला लागू नये म्हणून आधी तेल लावून घेतलं होतं आणि मग फणस कोयत्याच्या साहाय्याने कापून घेतला. त्यावेळेला मी कट केला, दरवेळी आई कट करते आम्ही इकडे आले की. आणि लहानपणी आम्ही फणस इतक्या आवडीने खायचो, अजूनसुद्धा आवडीने खातो. लहानपणापासून फणस आम्ही घेतो आणि मग खातो. आई जेव्हा जेव्हा फणसाचे गरे काढायची तेव्हा तेव्हा आम्ही सगळी भावंडे तिच्याशी अवतीभोवती बसायचो आणि फणसाचे गरे फक्त खाण्याचं काम आमचं असायचं, होय की नाही आई? आणि नगरात तर काय फणसाचे गरे भेटतात, पण 10-15 गरे भेटतात 50 रुपयाला. आणि ह्या भागात तर फणस फार असतात ना, त्यामुळे मग भरपूर खायला मिळतो. मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही इकडे आलो ना, मग फणस खायला मिळतो, फणसाचे गरे खायला मिळतात. ह्याच्या आतमधल्या बिया ज्या असतात ना, तर त्या आम्ही चूल आहे ना आमची, तर मग चुलीमध्ये भाजून त्या खातो. इतक्या छान लागतात, त्याची चव खूप भारी लागते. गॅसवरती काय फारसं व्यवस्थित भाजलं जात नाही. असे छान गरे आहेत. चला गरा खा फणसाचा, छान छान आहे, गोड आहे, गोड आहे, गोड फणस छान आहे.
आयो.
तुम्ही पण खायला या.
आवडला का तुला? गोड आहे का? गोड आहे ना?
एकदा वालनगरच्या आजीने आणला होता.
वालचनगरच्या आजीने सुद्धा फणस आणला होता. मंथनला आठवतंय.
केस कशी भूतासारखे झाले.
मग काय करू?
माझं बघ टक्कल झाले.
टक्कल कधी आहे तसं?
भूतासारखे केस ते कटिंग करून ये.
टक्कल कधी आहे? कधी येऊ?
उद्या का परवा का शनिवारी?
येऊ लगेच? लगेच येऊ?
शनिवारी केस नसतात कट करायचे.
का?
नसतात. उद्या करायला सांग, उद्या.
हा, उद्या कर.
परत मग कधी येऊ इकडं?
कुठं?
तुझ्याकडं मिंचाला.
ये.
हा.
सांगितलं तर तुटल पडदा.
आता शनी आणि
आणि
त्याला त्याला पी की.
तू उद्या केस करून ये.
हा.
डन.
कधी येऊ दे?
उद्या.
उद्या येऊ?
डन.
लगेच. चल.
डन. मी जिंकलो.
मी जिंकलो.
मी जिंकलो.
परत.
कुठे बसू?
जोरात नका.
जोरात नको.
ये.
झोप आले काय?
आणि अंकल माझी
बाय आपण.
मला नको.
नको नको.
2-3 दिवस प्रथमेश सुट्टी घेऊन आला होता, तर त्याची सुट्टी संपली, परत तो कंपनीमध्ये जायला निघाला. इथे मंथन छान सचिन मामासोबत खेळत होता. प्रथमेशला आम्ही सर्वांनी बाय केलं. तोपर्यंत ना करवंद घेऊन एक मावशी आल्या होत्या, खूप लांबून त्या आल्या होत्या. तर मग करवंद आम्हा सर्वांना प्रचंड आवडतं लहानपणापासून. तोरणं, करवंद, काजू खूप यायची लहानपणी आम्ही असताना विकायला. मावशी लांब लांबून कुठे तर कोणतरी घेऊन यायचं आणि झाडाचे सुद्धा आम्ही खूप खायचो. तर ह्या वेळेला काय झाडाचे मला फारसे मिळाले नाहीत. मग त्या मावशी आल्या म्हणून आम्ही करवंद घेतली खायला. मंथनला प्रचंड आवडली. किती छान दिसतात ना करवंद. मी त्या मावशी घेऊन छानसं हे करून घेतलं आणि त्याच्यातून मग आम्ही गेलो शेतामध्ये.
अरे ह्यात घाल.
हॅलो, आम्ही सर्वजण चाललो शेताला. संध्याकाळची वेळ, संध्याकाळचे 5:30 वाजून गेलेत.
ह्यात घाल. ह्यात घाल.
चहा वगैरे घेतला. आज दुपार इतकं गडगडत होतं ना, पावसाचं वातावरण झालं होतं, वाटत होतं की पाऊस येईल, पण पाऊस काय आला नाही. कैरी काढायची का? कैरी
करायची.
कैरी काढायची.
इधर.
छान वाटतं संध्याकाळी.
इथं नको
हे कसलं झाड आहे सांग मंथन? हे चिंचेचं झाड आहे, चिंचेचं.
हा, चिंची तुला चिंची का?
त्याला काही चिंच नाही आता.
कडे येणार.
हे आम्ही लहानपणी अशी अशी पानं काढायचो आणि खायचो, माहितीये का?
मला खायला दे.
धर. आंबट लागते, आंबट. बघ कसं लागतंय, कसं लागतंय. लहानपणी चिंचेची पानं सुद्धा खायचो, इतकी आंबट छान लागायची ती. चिंचाही खायचो आणि चिंचेची पानं सुद्धा खायचो.
आई, चल, जिंकू आपण.
आंबट छान लागतात आंबट. हे काजूचं झाड पण ह्याला एक सुद्धा काजू नाही यावेळेला, एवढं मोठं झाड आहे. चल म्हणतो म्हणतो तुला झाडावरती बसायचं का?
कुठल्या?
आम्ही झाडावरती चढून कधी कधी काजू काढायचो, पण आता काजूच नाहीये त्याला. या झाडावर चढायचं का काजूच्या? तुला
इथंच रडतो.
चढायचं का तुला? झाडावर झोपतोच काय रे? इकडे बघ. अय झोपला बघा झाडावर, झोपतोय टोंब्या. नखरे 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 नखरे.
आता पाणी गेलं.
हे लिंगडीचा ना पाला आहे हा.
हा लिंगडीच की होय.
हा याचा वापर फक्त पिसवांसाठीच व्हायचा ना का अजून कशासाठी व्हायचा?
पिसवासाठी होत्या. ठीक आहे, आधी माणसं गोटा लोटायला घेत होती.
हा लिंगडीचा पाला म्हणतात ह्याला. ह्याचा वापर अगोदर फार पूर्वी व्हायचा. गोठा वगैरे लोटण्यासाठी ह्याचा वापर करायचे आणि जर पिसवा वगैरे झाल्या असतील तर त्या कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर व्हायचा.
हांतरुण टाकून झोपायचं.
होय की नाही?
हम्म.
तर घरामध्ये जनावरांच्या अंगावर जर पिसवा वगैरे आल्या तर मग अंथरुणामध्ये आम्ही लहानपणी टाकायचो, ज्यामुळे त्या दूर जायच्या, यायच्या नाहीत. त्यामुळे शांत झोप लागायची. ह्याचा फार उपयोग व्हायचा आम्हाला लहानपणी. अजून पण ह्याचा वापर करतात. लिंगडीचा पाला म्हणतात ह्याला. चाललाय आजीचा हात धरून, आजी त्याला सोडतच नाही. एक त्याला लहान मुलांना कसं इथे आल्याने टिकलीच पडली. जाऊ दे आता काय करू, घरी गेल्यानंतर लावते. खूप लहानपणापासून आम्ही सगळेजण या शेतामध्ये येतोय ना, त्यामुळे मग ह्या शेतात असं काही वाटत नाही, भीती वाटत नाही किंवा एकटे यायला सुद्धा भीती वाटत नाही. ज्या मातीत आपण लहानपणापासून वाढलो त्या मातीची कशाला भीती वाटेल ना आपल्याला. गावाकडे आल्यानंतर पण भारी वाटतं. इथे आल्यानंतर सगळ्या लहानपणाच्या आठवणी जाग्या होतात. थोडा वेळ थांबतो आणि मग घरी जातो. हे समोर आहे ते आंब्याचं झाड आहे हे, आणि लहानपणी ह्याचे आंबे भरपूर खाल्ले, आता क्वचितच दिसतात ह्याला. लहानपणी एखादी माणूस लावा लागायचा आंबे काढायला, पण आता क्वचितच आहेत कुठेतरी कुठेतरी. हे बघा खूप उंचावरती आहेत. ओ एक मुंगळा कसा आहे, डोंगळा म्हणायचा, डोंगळा. जांभळाचं झाड आहे, जांभळाच्या झाडांना बहरच नाही.
पण तिथं एक जांभळ.
चल. ते फणस लागले तू याला.
आंबे झाड आंबे. होय होय.
थोडा मोठा आहे आंबा. नको, चल. शेताकडून घरी जाताना मंथन त्याचे आजोबा दिसले. मग तो आजोबांना म्हटलं की चला आजोबा, आम्ही तुमच्यासोबत फिरतो. मग इथे पप्पासोबत आम्ही शेताकडे जात होतो दुसऱ्या साईडच्या. तर आई मग घरी गेली होती. तुम्हाला आजचा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन काही छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.